कुटुंबाने घेतली भरारी. फार्मर कप स्पर्धेतील एक दिवसीय ट्रेनिंग. माझा गट माझे कुटुंब व माझा गट माझी भरारी या दोन्ही गोष्टी खऱ्या अर्थाने साध्य केल्यात. ही बातमी नेमकी काय आहे जाणून घेऊयात आजच्या बातम्या फार्मर कपच्या मध्ये. नमस्कार आणि आपण पाहत आहात बातम्या आपल्या गटाच्या, बातम्या फार्मर कपच्या. कुटुंब महिला गट यांचा पहिला प्रोडक्ट केळीचे चिप्स, सिंपल सॉल्टेड, चटपटीत तिखा आणि टर्मेरिक फ्लेवर अशा तीन नमुन्यामध्ये शंभर ग्रॅमपासून एक किलोच्या फूड ग्रेडेड पॅकिंगमध्ये उपलब्ध आहेत. महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर या गटाने लॉन्चिंगसुद्धा केलं आहे. शुद्ध कुकिंग ऑइलमध्ये बनविलेले, स्वच्छतेचे निकष पाळून स्वादिष्ट चवीचा तडका मारलेले बनाना वेफर्स या गटाने बनवले. लोकल मार्केट आणि पुण्यामध्ये सॅम्पल हा गट आता लवकर पाठवणार सुद्धा आहे. फार्मर कप स्पर्धेच्या निमित्ताने गट शेतीमधून उद्योग उभारणीकडे महिलांनी टाकलेलं हे पहिलं पाऊल. संपर्क कुटुंब महिला शेतकरी गट, कुंभारगाव. आपण पाहू शकतो की कुंभारगाव येथील कुटुंब महिला शेतकरी गट यांनी त्यांचं पहिलं प्रोडक्ट लॉन्च केलं आहे आणि ते म्हणजे केळीचे चिप्स. लवकरच हे केळीचे चिप्स ऑर्डरप्रमाणे आपल्याला सुद्धा मिळणार आहेत. तेव्हा कुंभारगाव येथील कुटुंब महिला शेतकरी गट यांच्याशी संपर्क करा. आजच्या बातमीत इथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.